नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे, तुम्हाला माहिती आहे सातेवाडी येथे. तर त्या मैदानामधले आपण सांगणार आहे मित्रांनो नक्की कोणता कोणता नंदी सेमीसाठी पात्र झाला आहे. एक ते पंधराचा आहे मित्रांनो निकाल आपण सांगणार आहे नक्की कोणता नंदी मित्रांनो आज गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर ह्या मैदानामध्ये आलाय का, तर असं मित्रांनो अशी माहिती मिळते आपल्याला, कन्फर्म माहीत नाही आहे की नक्की आलाय का, पण अशी मित्रांनो माहिती भेटते की बकासूर आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. पण असं माहिती मित्रांनो माहिती मिळते, पण अनेक नक्की कन्फर्म आपल्याला अपडेट माहीत नाही आहे की नक्की या मैदानामध्ये बकासूर आला आहे आहे का. तर बकासूर आला असेल तर नक्कीच तुम्हाला मित्रांनो आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. पण असं सध्या मित्रांनो एवढी कन्फर्म अपडेट नाही आहे माहीत की बकासूर आला आहे का नाही. तर आला असला तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण व्हिडिओ शेअर करूया. तर चला मित्रांनो टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया आणि कोणता नंदी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, तुम्हाला मी कालच सांगितलेलं मित्रांनो, आज मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना दिसेल. तर नक्की पैरा कोण होता ही सर्वांना उत्सुकता असते. तर मित्रांनो आज गट क्रमांक एकमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो बटन ही मित्रांनो आज आपला नंदी पाहिला आपल्या सर्जाबरोबर बटन मित्रांनो ही पण गाडी चांगली पाहिली, आज सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. दोन्ही पण नंदी टॉपमध्ये पाहिली आणि आज नक्कीच वेगाचा शेवट सर्जाने मित्रांनो काहीतरी करून दाखवायला पाहिजे. तर वेगाचा शेवट सर्जा आणि बटन सेमीसाठी मित्रांनो पात्र झाले. तसेच ड्रायव्हर होते छोटे ड्रायव्हर यांनी गाडी मित्रांनो हाणली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप मित्रांनो अभिनंदन, गाडी आज सेमीसाठी पात्र केलेली आहे. तर गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो पाला बादल आणि मित्रांनो रॉबिन ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण मित्रांनो खूप खूप अभिनंदन, कारण की चांगलीच मित्रांनो ही पण गाडी पाहिली. तर गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो पाला सातारा एक्सप्रेस बलमा पण मित्रांनो हरिण ही गाडी मित्रांनो पाहिली, सातारा एक्सप्रेस बलमा आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पहा लक्षा ही गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. दोन्ही पण नंदी टॉपमध्येच पाहिली. बलमा तुम्हाला माहिती आहे काय पळतोय तो, आणि ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी हाणली आणि गाडी आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. टॉपचंच मित्रांनो स्पीड लागले आपल्या बलमाला आणि लक्षाला. तर गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो पाहिला म्हणजेच मित्रांनो टॉपमध्येच पाहिला गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो बलमा, दुसरा बलमा मित्रांनो पवारवाडीचा मित्रांनो बलमा ही पवारवाडीकरांचा बलमा आणि त्याबरोबर पाहिला बिरजा ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र मित्रांनो झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण मित्रांनो खूप खूप अभिनंदन. ही पवारवाडीकरांचा बलमा आणि बिरजा ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर तसेच गट क्रमांक मित्रांनो पाचमध्ये पाहिला गट क्रमांक पाचमध्ये बाजीराव ही मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. या त्याच्याबरोबर नंदी होता त्याचं नाव माहीत नाही आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदी चांगले पाहिले.
तसेच मित्रांनो गट क्रमांक सहामध्ये माऊली आणि पक्षा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक सातमध्ये मित्रांनो दुसऱ्यामध्ये माऊली आणि कोपर्डीचा लक्षा मित्रांनो कोपर्डीचा मित्रांनो करांचा लाडू कोपर्डीकरांचा लाडू आपल्याला मित्रांनो पळताना दिसला. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. माऊली आणि मित्रांनो लाडू ही गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं दोन्ही पण खूप खूप अभिनंदन. दोन्ही पण नंदींचं आणि ड्रायव्हरचं मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तर गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो पाला रामसवाडीकरांचा सूर्या आणि मित्रांनो ती सेमीसाठी पात्र झाला आणि गाडीवर बसलेली सोमा ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी हाणली. मित्रांनो सूर्या आजच्या मैदानामध्ये दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही गाडी आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो सुंदर आणि लाडू ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि ड्रायव्हर होते सोमा ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी हाणली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर ह्या सेमीत मित्रांनो सॉरी याच गटात मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो होता, तुम्हाला सांगितलंच गट क्रमांक नऊमध्ये सुंदर आणि लाडू ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक नऊमध्ये आपल्याला पैत्याने दिसला होता आपल्या सर्वांचा लाडका, पण नक्की काय झालं तुम्हाला माहिती आहेच. आत्ताच ब्याऐंशी लाखाची खरेदी म्हणजेच मित्रांनो शाकीरबायांचा राजाची तुम्हाला माहिती आहेच. तर नक्की राजाचं काय झालं तर मित्रांनो राजा पण मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये होता, पण नऊमध्ये मित्रांनो आज मेहरबान आणि राजा होता, पण सुट्टीला मित्रांनो आपली गाडी मित्रांनो सुटली नाही आहे, कारण की त्यामुळे आज राजाचा मित्रांनो पराभव झाला. तर आज नक्कीच राजाने मित्रांनो काहीतरी करून दाखवलं असतं, तुम्हाला माहिती आहेच. आज राजा पण मित्रांनो चांगला पाहिला असता, कारण की दोन्ही पण टॉपचे नंदी होते. पण सुट्टीला मित्रांनो काय झालं, सुट्टी मित्रांनो लवकर झाली नाही आहे, त्यामुळे मित्रांनो सर्व गाड्या पुढे गेल्या आणि हे मित्रांनो ती गाडी धरून ठेवली, म्हणजे धरून धरली मित्रांनो गाडी, कारण की त्यांनी माग पाठीमागे घ्यायच्या ऐवजी लगेच झेंडा पाडला आणि ते डायरेक्ट गाड्या मित्रांनो सुटल्या आणि आपल्या राजाची गाडी काही लवकर सुटलीच नाही आहे. त्या मित्रांनो आज राजाच्या मित्रांनो आज राजा मित्रांनो पराभव झाला राजाचा. तर काही नाही, पुढच्या मैदानामध्ये राजा नक्कीच कमबॅक करेन, तुम्हाला माहितीच आहे. आणि ड्रायव्हर होते राजाच्या गाडीवर शकीर ड्रायव्हरच बसलेले मित्रांनो, पण काय आज नशिबाने साथ दिले नाही, जाऊ दे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच. तर गट क्रमांक दहामध्ये सुंदर आणि रुद्रा आहे, सुंदर मित्रांनो दुसरा आहे आणि रुद्रा ही गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर यांनी मित्रांनो गाडी आणली, दोन्ही पण नंदी चांगले पाहिले आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो वडकी मित्रांनो वकील आणि मित्रांनो पैलवान ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हरचं पण मित्रांनो खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर होते मित्रांनो भैया ड्रायव्हरने गाडी आणली आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. तर गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो शाहीर आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर होतो मित्रांनो सोन्या ड्रायव्हरनेच ही गाडी मित्रांनो हाणली आणि गाडी आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र केलेली आहे. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक तेरामध्ये बैलांची नावं काय माहीत नव्हती, कारण की मित्रांनो तिथं माईकचा थोडासा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे माईक मित्रांनो बंद होता. तर गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो पाला म्हणजेच मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये सोन्या बावीस अकरा, तुम्हाला माहिती आहे, मी काल तुम्हाला म्हणलेलं सोन्या किंवा पिस्टन ही आपल्याला पळतेन दिसेल. तर गट क्रमांक चौदामध्ये सोन्या बावीस अकरा आणि मित्रांनो बाहुऱ्या ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हरनी मित्रांनो गाडी आणली. तर गट क्रमांक पंधरामध्ये मित्रांनो बारक्या आणि सिकंदर, सिकंदर दुसरा मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हरनी मित्रांनो गाडी आणली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ एवढाच होता. तर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.